स्वर्गलोकी एकदा कौंच नावाचा एक तेजस्वी गंधर्व इंद्रसभेत उपस्थित होता. योगायोगाने त्याचा पाय वामदेवांना लागला. वामदेवाचा कोप प्रचंड होता. क्रोधित होऊन त्यांनी शाप दिला, तू मूषक होशील. शापाच्या प्रभावाने तो दिव्य गंधर्व एका विशाल विक्राळ उंदराच्या रूपात भूतलावर येऊन पडला. मूषक रूप धारण केलेल्या कौंचाने थेट पराशर ऋषींच्या आश्रमात प्रवेश केला. त्याने तेथे विध्वंस आरंभ केला. जे खाण्यायोग्य होते ते फस्त केले आणि जे नव्हते ते कुरतडले. त्याच्या प्रचंड आक्रोशामुळे संपूर्ण आश्रमच अराजकतेत बुडाला. अखेर ऋषी पराशरांनी श्री गणेशाचा ध्यास घेतला. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन स्वयं गणपती प्रकट झाले. आपल्या दिव्य पाशाने त्यांनी मूषकास बांधून टाकले. गणपतीच्या पाशातून सुटणे अशक्यच होते. त्यामुळे गर्विष्ठ मूषक विवश झाला व गणेशाला शरण गेला. गणेशाने प्रसन्न होऊन त्याला वर मागण्यास सांगितला. परंतु गर्वाने अंध झालेल्या मूषकाने उलटच म्हणाले, मला तुमच्याकडून काही नको, उलट तुम्हाला काही हवे असेल तर सांगा. या उत्तरावर शांतपणे हसत गणेश म्हणाले, मग मीच तुझ्याकडून एक वर मागतो. आजपासून तू माझे वाहन हो. मूषकला आपल्या उद्धटपणाचा पश्चाताप झाला, परंतु आता उशीर झाला होता. गणेशाचा आदेश अटळ होता. तो त्यांच्या विशाल देहाचे ओझे पाठीवर बाळगून चालू लागला. अशा प्रकारे एका गर्विष्ठ गंधर्वाचा एक नम्र सेवक म्हणून तो मूषक श्री गणेशाचा वाहन झाला आणि हीच कथा आपल्याला नम्रतेचे व शरणागतीचे अनमोल महत्त्व शिकवते. धन्यवाद.